जातीवाद ही एक समाजाला लागलेली भयानक कीड आहे, ज्यावर कितीही फवारणी करा ही कीड मरत नाही. ही कीड पिढ्यानपिढ्या माणसाच्या मेंदूमध्ये आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि shudr या जातींचा लहानपणापासून आपल्यावर झालेले संस्कार, आपल्याला झालेले जातीविषयी गैरसमज, त्यामुळे ही डोक्यातली कीड अधिक वाढत चालली आणि माणसाचा मेंदू खात चालली. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि shudr अशा चार भागामध्ये विभागलेला हा समाज आणि समाजातील तेढ गेल्या अनेक वर्षापासून आहे. यापैकी क्षत्रिय आणि वैश्य सोडाल तर खरा वाद ब्राह्मण आणि शूद्रांमध्ये आहे. मग shudr म्हणजे नक्की कोण? शूद्रांमध्ये टार्गेट झाले ते दलित. दलितांना इतर समाजापेक्षा अधिक घाणेरडी वागणूक देण्यात आली आणि ती दिली ब्राह्मणांनी. दलितांना मंदिरात न घेणे, त्यांना धार्मिक कार्यात सहभाग न देणे, माणसापासून लांब ठेवणे हे सगळं कटकारस्थान ब्राह्मणांनी केलं आणि दलितांनी त्याचा राग सगळ्या हिंदू धर्मावर काढला. मग नक्की दलितांचे शत्रू कोण, हिंदू की ब्राह्मण? आजही खेड्यापाड्यात दलितांना मंदिरामध्ये प्रवेश नाही, त्यांची जागा मंदिराच्या बाहेर असते. काही दलितांनी धर्म बदलला आणि बौद्ध झाले. आपल्यावर झालेला अत्याचार, शिक्षणापासून लांब ठेवणे हे सगळं सहन न झाल्यामुळे काही दलितांनी धर्म बदलला. वरच्या जातीचे आणि खालच्या जातीचे या दोघांमध्ये अडकले क्षत्रिय, वैश्य आणि इतर जाती. आपलं वर्चस्व राखण्यासाठी पूर्वीच्या ब्राह्मणांनी अनेक प्रयत्न केले आणि ते यशस्वी झाले, पण यामुळे हिंदू धर्मामध्ये फूट पडली. धर्माच्या आणि जातीच्या युद्धात माणूस म्हणून जगण्याची रीत हरवली. गेले अनेक वर्ष चाललेलं हे जातीचं युद्ध आजही तसंच आहे. जातीचं शिक्षण लहानपणापासून दिलं जातं. आपण तिथे खात नाही, आपण तिकडे जायचं नाही, आपण त्यातले नाही, ते आपल्यातले नाहीत. मोठ्या माणसांनी लहान मुलांना दिलेलं शिक्षण हे लहान मुलांच्या डोक्यातून जात नाही. प्रत्येक ठिकाणी जात आडवी येते. आपल्याला एकच शिकवलंय, समाज सोडून जायचं नाही, जातीबाहेर लग्न करायचं नाही. यामुळे येणारी पिढी धोक्यात आहे. माणूस म्हणून कसं जगायचं याची शिकवण लहान मुलांना दिली पाहिजे. धर्माच्या आणि जातीच्या विळख्यात अडकून त्यांचं आयुष्य बरबाद करू नये. बाबासाहेबांनी दलितांना न्याय दिला, त्यांचा हक्क मिळवून दिला. आज तेच दलित मोठ्या पदावर नोकरी करतायत, तरीही त्यांची जात आडवी येते. आपण कसे मोठे आणि समोरचा कसा लहान हे सिद्ध करण्यात आपण वेळ फुकट घालवतोय. अशा वागण्यामुळे दलित हिंदूंचे दुश्मन झाले. याला कारण फक्त पूर्वीचे ब्राह्मण आहेत. आपल्या सगळ्यांचा एकच प्रयत्न पाहिजे, हा जातीवाद मिटवला पाहिजे आणि समाज एकत्र आणायचा. कारण आपण जे बोलू तेच येणारी पिढी बोलणार आहे.